नमस्कार. आज मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आली आहे, Bedsores. जे रुग्ण झोपून असतात, बऱ्याच काळाकरता एका जागेवर जे झोपून असतात त्यांना प्रेशरमुळं होणारे जे अल्सर्स असतात त्याला Bedsore म्हणतात किंवा प्रेशर अल्सर्स असं म्हणतात. याच्यामध्ये ग्रेड्स असतात जे फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. आता जे रुग्ण झोपून आहेत त्यांना Bedsores होऊ नये म्हणून घ्या घ्यावयाची काळजी जी मी थोडक्यात सांगत आहे. प्रत्येकाने घरामध्ये जे कोणी व्यक्ती असतील तर त्यांनी त्या वस त्या बाजूची काळजी या पद्धतीने घ्यायची की ती शक्यतो कोरडी राहायला हवी. बेडवरती घड्या नसायला हव्या, चुरगळलेले बेडशीट वगैरे नसायला हवी. शक्यतो हवेची गादी किंवा पाण्याची गादी असणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, पोझिशन जे आहे ते पोझिशन दर दोन तासाला, तीन तासाला या अंगावरून त्या अंगावर, म्हणजे उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. जर जी बाजू हालत नाही फक्त त्याच बाजूची काळजी घ्यायला गेले तर दुसऱ्या बाजूलाही Bedsore होण्याचे चान्सेस असतातच. त्याचबरोबर स्वच्छता, हायजीन मेंटेन राहणं, कोरडी त्वचा ठेवणं, त्याला पावडराईज करणं. पावडराईज करण्याचा उद्देश हा नव्हे की त्याला तिथे चिखल करणं किंवा खूप प्रमाणात पावडर घालणे. जसं आपण फेसला किंवा स्किनला लावतो त्या पद्धतीने पावडर तिथे अप्लाय करायला पाहिजे, जेणेकरून ती जागा कोरडी राहणं आणि फ्रेश राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आहे आहार. आहारामध्ये प्रोटीनचं डाएट असणं गरजेचं आहे. ते आहार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार घेतलेलं कधीही चांगलं, जेणेकरून खूप दिवस झोपून असलेल्या रुग्णांमध्ये आहाराचा बॅलन्स करणंही तेवढंच गरजेचं आहे, जे त्यांच्या आजारासाठी, त्यांच्या इम्युनिटीसाठी आणि स्किनसाठीही योग्य राहतं. त्यापुढे जाऊन त्यांना शक्यतो होईल तेवढं जर पॉसिबल असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना प्रत्येक वेळेस उठून बसवणं, हातापायाच्या हालचाली करून घेणं, जेणेकरून ते प्रेशर अल्सर्स तुम्ही टाळू शकता. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ते डायपर्स जर गरजेचं नसेल तर वापरू नये. गरजेचं असेल तर ते जर चार तासाला तो बदलायला हवा आणि ज्यावेळेस पॉसिबल आहे एकांतामध्ये ज्यावेळेस ते असतील तेव्हा त्यांची प्रायव्हसी जपून तुम्ही ती जागा, Bedsore असलेली जागा किंवा नसलेली जागा तुम्ही डायपर ओपन ठेवून हवा त्याला लागू देऊ शकता, जेणेकरून ती जागा स्वच्छ, कोरडी व फ्रेश हवा लागून तिथं ऑक्सिजनचा पुरवठा होईल. धन्यवाद.